महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाची बेटे पाहणार आहोत, जे की रायगड जिल्ह्यामधले. रायगड जिल्ह्यामध्ये पहिलं महत्त्वाचं बेट कोणतं आहे? जंजिरा. दुसरं कोणतं आहे? घारापुरी. तिसरं कोणतं आहे? कासा. चौथं कोणतं आहे? उंदेरी. पाचवं कोणतं आहे? खांदेरी. पहा, हे पाच बेट अतिशय महत्त्वाचे रायगड जिल्ह्यामधील आहेत, रायगड जिल्ह्यामधील आहेत. पहा, हे जे ट्रिक सांगतो तुम्हाला. जंजिऱ्याची घार कसी उंदराला खाते. पहा, जंजिऱ्याची जंजिरा, घार घारापुरी, कसी कासा, उंदराला म्हणजे उंदेरी, खाते खांदेरी. चालेल.